खडे होऊन राहिले, जागे होत आहे बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतल्यामुळे, की कोणत्याही प्रकारचा संघर्ष न करता आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी मतदानाचा अधिकार मिळवून दिलेला आहे. स्त्रियांना या देशाच्या संविधानामध्ये जगण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे, शिक्षणाचं स्वातंत्र्य दिलेलं आहे, न्यायाचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. आज जी काही आम्ही या सगळ्या क्षेत्रामध्ये प्रगती करतो आहे, मग ते शैक्षणिक क्षेत्र असो, सामाजिक क्षेत्र असो, आर्थिक क्षेत्र असो की राजनैतिक क्षेत्र असो, या सगळ्याच क्षेत्रात आज स्त्रियांनी जी उंच भरारी घेतली आहे ती केवळ आणि केवळ या देशात असणाऱ्या आणि बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानामुळे. बरोबर ना? जर कुणाचं ऑब्जेक्शन असेल, ज्याच्या ज्याच्यापर्यंत माझा आवाज जातोय, तो कुठल्याही जाती धर्माचा माणूस असो, कुठल्याही जाती धर्माची स्त्री असो, त्या